जसा कोकाटे त्यांचा राजीनामा आणि अजित पवार हा मुद्दा चर्चेत आहे, तसाच दुसरा मुद्दा चर्चेत आहे तो म्हणजे ठाकरे बंधूंचा. त्याविषयीचा पुढचा रिपोर्ट आहे. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन आपल्या भावाला शुभेच्छा दिल्या. आता उद्धव ठाकरे त्या पुढचं पाऊल टाकत गणेशोत्सवात राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाणार आहेत आणि त्यामुळं या निमित्तानं नव्या युतीचा श्री गणेशा होणार का याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलंय.
एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो.
आधी मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू वीस वर्षांनी एकाच व्यासपीठावर आले. मग राज ठाकरेंनी थेट मातोश्री गाठत उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आता उद्धव ठाकरे सहकुटुंब गणेशोत्सवात राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाणार आहेत. खुद्द आदित्य ठाकरेंनीच याबाबतची माहिती दिली आहे.
उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे अ, घरी आले होते मातोश्रीवरती. आता कुठेतरी चर्चा आहे की जेव्हा अ, राज ठाकरेंचे जेव्हा गणपती देखील ते गणपतीच्या पाया पडायला जातात.
अरे अजून सत्तावीस ऑगस्टला आहे गणपती, पण नक्कीच आम्ही जाऊ ना.
आनंद आहे. खरं म्हणजे यापूर्वीच यापूर्वीच त्यांनी जायला पाहिजे होतं. एवढे वीस बावीस वर्ष का लागली हा प्रश्न आहे. असो, आता त्यांना गरज वाटते. तेव्हा राज ठाकरे साहेबांना ते दिसत नव्हते, राज ठाकरे साहेब त्यांना. ठीक आहे, पण दोन भाव एकमेकांकडे जात असतील आणि कौटुंबिक स्नेह वाढत असेल, त्यामुळे अजून ते युती करणार आहेत, एकत्र येणार आहेत, याचं काही स्पष्ट चित्र नाही. अजून गाठीभेटी चालले आहेत. जरा घोडा मैदान जवळ आलं की याच्यावर बोलू.
वरळीतील मराठी विजय मेळाव्यामध्ये तब्बल वीस वर्षांनी राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले. मेळावा संपल्यानंतर आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनी देखील स्टेजवर पुढे येत हातात हात मिळवत एकत्र दिलेली पोजही लक्षवेधी ठरली. याशिवाय रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे यांच्यासह आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, अमित ठाकरे, मिताली ठाकरेंनी फॅमिली फोटो सेशन केलं. मात्र त्यानंतर मनसे ठाकरे गटाच्या युतीची चर्चा हवेतच विरून गेली का असं वाटू लागलं होतं. पण राज ठाकरे यांनी रविवारी सर्वांना सुखद धक्का देत मातोश्री निवासस्थान गाठलं.
उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या मातोश्रीवरील भेटीत काय घडलं? मातोश्रीवर पोहोचल्यानंतर राज ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या खोलीत गेले. राज आणि उद्धव ठाकरे दोघांनीही बाळासाहेबांच्या खोलीत काही वेळ घालवला. यावेळी दोन्ही ठाकरे बंधू सोडून खोलीत कोणीही नव्हतं. बाळासाहेबांच्या खोलीत दोन्ही भावांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. थोड्या वेळानं रश्मी ठाकरे सुद्धा बाळासाहेबांच्या खोलीत आल्या. त्यानंतर संजय राऊत, बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर आत आले. या भेटीदरम्यान केवळ कौटुंबिक चर्चा आणि चहा नाश्ता झाला.
या सगळ्या चर्चा प्रत्यक्षात कशा येतील, कशा आणायच्या हे दोघे भाऊ ठरवतील. याच्यामध्ये माझं किंवा आपलं काही काम नाही. दोन भावांनी केव्हा भेटायचं, कधी भेटायचं, कुठे भेटायचं हे दोन भाऊ ठरवू शकतात. अनिल परब सारखा कार्यकर्ता हे ठरवू शकत नाही.
ठाकरे बंधूंच्या बाबतीमध्ये म्हणजे मला वाटतं की जे काही सगळं आहे ते महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने हातात घेतलंय, बरोबर आहे. त्यामुळे B C D E F G कुठलंही प्लॅन जरी केलं तरी आता हे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या मनात जे आहे तेच होणार आहे.
राज ठाकरेंनी दोन हजार सहा मध्ये शिवसेनेला जय महाराष्ट्र करत मनसेची स्थापना केली. ताटातूट झाल्यापासून उद्धव आणि राज ठाकरे अनेकदा एकत्र आले, पण मनोमिलन मात्र झालं नाही. मात्र आता दोघा बंधूंची वाटचाल मनोमिलनाकडे सुरू झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय. सतरा जुलै दोन हजार बारा उद्धव ठाकरेंना लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. राज ठाकरेंनी तातडीनं धाव घेतली. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर राज ठाकरे स्वतः कार चालवत उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर घेऊन आले. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा बाळासाहेब ठाकरेंचं निधन. त्यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र दिसले. दहा जानेवारी दोन हजार पंधरा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या छायाचित्रांचं प्रदर्शन, राज ठाकरे आवर्जून उपस्थित. बारा डिसेंबर दोन हजार पंधरा शरद पवारांच्या पंचाहत्तरी निमित्त मुंबईतल्या कार्यक्रमात ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येण्याचा योग जुळून आला. सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस राज ठाकरेंचा मुलगा अमित यांच्या विवाह सोहळ्याला उद्धव ठाकरे कुटुंबासह हजर. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस उद्धव ठाकरेंच्या शपथविधी सोहळ्याला राज ठाकरे सहपरिवार उपस्थित. तेवीस जानेवारी दोन हजार एकवीस shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला राज ठाकरे हजर. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस राज ठाकरेंची बहीण जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नामध्ये ठाकरे बंधू एकत्र. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस एका सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्तानं ठाकरे बंधू पुन्हा एकत्र दिसले. पाच जुलै दोन हजार पंचवीस मराठी मुद्द्यावर राज उद्धव यांच्यासह ठाकरे कुटुंब एकत्र. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे मातोश्रीवर.
दोघं भाऊ आहे, दोघंही चुलते आहे आणि दोघे एका दुसऱ्यांच्या घरी गेले तर याला काही नवल नाही आहे. राजकारणामध्ये तुम्ही जनतेसाठी काय करता किंवा या मुंबईसाठी तुम्ही काय केलं आहे हे यांनी सांगितलं पाहिजे. रस्त्यांचा घोटाळा असणार किंवा आणखीन बाकी सगळ्यांचा मोठे मोठे जे भ्रष्टाचार केले याचं उत्तर या दोघांनी दिलं पाहिजे आणि मुंबईच्या जनतेला आणि मुंबईच्या मराठी माणसाला कुठेतरी मूर्ख बनवणं बंद केलं पाहिजे.
पण दोन भाऊ एका आता मातोश्रीवर इतक्या दिवसांनी राज ठाकरे गेले आणि दोघे भाऊ एकत्र येत आहेत, मराठी माणसासाठी लढण्याची तयारी दर्शवत आहेत, तर आम्हाला आनंद आहे. आम्हाला दुःख होण्याचं काही कारण नाही, पण दुःख कोणाला होत आहे हे सगळे एकत्र येताना ते प्रसार माध्यमातून आलेल्या चर्चेवरून दिसत आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरातील बाप्पाचं यंदा तिसरं वर्ष आहे. या निमित्तानं उद्धव ठाकरे प्रथमच राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी भेट देणार आहेत. विशेष म्हणजे या दोघा भावांची दोन महिन्यातील तिसरी भेट असणार आहे. त्यामुळे या निमित्तानं नव्या युतीचा श्री गणेश होणार का याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलंय. श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.